समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
वाळवा तालुक्यातील पेठनाका येथे भावाभावांमध्ये सुरू असलेली भांडणे सोडवण्यासाठी गेलेल्या मित्राचा खून झाल्याची धक्कादायक घटना मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली होती. या घटनेनंतर हल्लेखोर पसार झाला होता. याचा इस्लामपूर पोलिसांनी अवघ्या तीन तासात शोध घेऊन सदर खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस गजाआड केले. संग्राम कमलाकर शिंदे, राहणार खंडोबा मंदिरा पाठीमागे, साठेनगर, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे संशयित आरोपीचे नाव आहे. याबाबतची इस्लामपूर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की संग्राम शिंदे व शरद शिंदे या भावाभावांमध्ये काही कारणावरून सुरू असलेले भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या सचिन सुभाष लोंढे यास तू आमच्या भांडणामध्ये काय येतोस असे म्हणून त्याच्या छातीत चाकू बोकसून खून झाल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर जखमी सचिन यास उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान सचिन रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहून संग्राम याने तेथून पळ काढला व पसार झाला. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण दिडवाग तसेच डीबी पथक इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून सदर खुनातील संशयित आरोपी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार बेंगलोर पुणे रोडवरून पुण्याच्या दिशेने जात असल्याबाबतची खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलिसांनी तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन इस्लामपूर कासेगाव पोलीस ठाणे हद्दीवरून संशयित आरोपीस ताब्यात घेतले. त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव संग्राम कमलाकर शिंदे, राहणार साठेनगर, पेठ असे असल्याचे सांगितले. गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण दिडवाग, पोलीस कॉन्स्टेबल अमोल सावंत, शशिकांत शिंदे, विशाल पांगे, दीपक घस्ते तसेच सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे, विवेक साळुंखे यांच्या पथकाने केली असून सदर घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण दिडवाग हे करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.